जय हरी विठ्ठल. आज आपण निघालो आहेत एक खास प्रवासासाठी एकादशी निमित्ताने धापेवाड्याला. नागपूरवरून निघताना मनात एक भक्तीचा उत्साह आहे. विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाची ओढ काही औरच असते. कळमेश्वरून ब्राह्मणी फाट्याला वळलं की अवघ्या 12 किलोमीटर आपण धापेवाड्याला पोहोचतो आहे. रस्ते सुंदर बनवले आहे. आजूबाजूला हिरवेगार झाडं, निसर्ग सौंदर्य बघताना मन प्रसन्न होते. आता आपण पोहोचलो आहोत. बघू शकता, रोड खूप सुंदर झाले आहे. मध्ये मध्ये बॅनर्स लावलेले आहे. नितीन गडकरी साहेबांनी खूप छान रस्ते बनवलेले आहे आणि मला हा रोड इतका आवडला आहे, खूपच सुंदर वाटतं. आणि आता कसं पावसाचे दिवस आहे, थोडं पाऊस, थोडं ऊन आणि जागोजागी बॅनर लावलेला आहे प्रत्येक ठिकाणी. ज्यांना पहिल्या वेळेस जाते त्यांना आयडिया नाही राहत, तर बरोबर आपण बॅनरवरून, पोस्टरवरून आपण बरोबर जाऊ शकतो. आम्ही बाईकवर गेलेलो आहे आणि बाईकवर जाताना खूप छान वाटते आहे. तर बघू शकता आहे, आता आपण आलेलो आहे <laughs> धापेवाडाला. हे आहे मेन गेट धापेवाड्याचं. आणि आता इथे विठ्ठल रुक्माईचे एक प्राचीन मंदिर आहे आणि हे आहे चंद्रभागा नदी. 4 दिवसापूर्वी या नदीला खूप पूर आला होता आणि आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, कारण पुढे डॅमचं काम सुरू आहे. याला विठ्ठलाचं विदर्भाचं पंढरपूर पण म्हणतात धापेवाडाला, कारण याची कहाणी पण आहे. आणि एकादशीला येथे यात्रा राहते. आम्ही यात्रा झाल्यानंतर गेलेलो आहे, त्यामुळे आता दुकाने आता लोकांनी हे करायला सुरुवात केली आहे घरी जायसाठी, कारण 10 दिवसापासून सतत यात्रा होती. आणि मंदिराच्या मागे वाहणारी ही चंद्रभागा नदी अगदी पंढरपूरच्या चंद्रभागासारखीच. या पवित्र नदीकाठाने उभे राहून देवाचे नाम घेतले की एक वेगळंच समाधान लाभतं. आता आपण मुख्य मंदिराचा प्रवेश करतो आहोत. तर बघू शकता तुम्ही आहे मंदिरातील गाभारा श्री विठोबा आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेताना मन अगदी शांत होते. अगदी डोकं टेकवताना सगळ्या चिंता हरवून जाते. तर बघू शकता हे मंदिर आहे आणि आता फारच गर्दी कमी आहे, कारण 2 दिवसाआधी मी जर गेली असती तर 4-4 तास आपल्याला रांगेमध्ये राहावं लागले असते. कारण आता हा शेवटचा दिवस आहे, यात्रा संपलेली आहे आणि आम्ही संडेला गेलो होतो, रविवारला, तरी पण लोकं येतातच जवळ जे राहतात, तरी पण गर्दी आहेच. पण 10 दिवस इतकी प्रचंड गर्दी होती की पाय ठेवायला पण जागा नव्हती. हे आहे मेन मंदिर विठ्ठल रुक्माईचं, खूप सुंदर फुलांनी सजवलेलं आहे. एका दिवशीच्या दिवशी इथे असते भक्तांची खूप गर्दी. स्त्रियांनी पारंपरिक पोशाखात सुंदर अभंग गाताना, ढोलकीवर कीर्तन करताना भक्तिमय वातावरण निर्माण केलेलं आहे. जय हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि हे बाहेरचा एरिया आहे. मंदिराच्या जवळच मार्केटमध्ये यात्रा पण भरली असते आणि हा पूर्ण परिसर आहे मंदिराचा इथे. आणि हे मंदिर खूप छान आहे आणि छोटे छोटे इथे मंदिर पण आहे. इथे शिवजीचं मंदिर आहे, एक हनुमानजीचं आहे, असे छोटे छोटे भरपूर मंदिर आहे. आणि हा छान एक इथे महाप्रसाद पण आहे. तर इथे सगळेजण महाप्रसाद पण खातात. आम्ही पण महाप्रसादाचा स्वाद घेतलेला आहे, जे मिळालं पण छान स्वादिष्ट होतं आहे. इथे छान बुंदीचा लाडू, शिरा, पोळी, भाजी, भात हे सगळं महाप्रसाद होता. पण देवाचा प्रसाद खूप चांगला राहतो आणि स्वादिष्ट राहतो. तर बघू शकता तुम्ही हे. आणि मी हा पहिलाच माझा अनुभव आहे इथे. आता हे पूर्ण खाली दिसते आहे की कारण हा शेवटचा दिवस असल्यामुळे सगळे भाविक दर्शन घेऊन गेलेले आहे. आता आपण जे जे नवीन असतात त्यांना माहिती नसतात, ते लोक आता जाऊन आलेले आहे, जसे की आम्ही. तर आम्ही पुढच्या वेळेस ना एकादशीला जाऊ. आणि इथे सगळी बाजारपेठ आहे, छोटी खेळणी, मुलांचे घरगुती वस्तू आणि इकडेच खूप सगळीकडे ना असं चैतन्याचं वातावरण आहे. तर बघू शकता तुम्ही, हे सगळे छोटे छोटे मंदिर आहे आणि खूप छान वातावरण आहे इथलं. धापेवाड्याचे हे मंदिर सुमारे 700-800 वर्षापूर्वीचं मानलं जातं. असं म्हणतात की इथे संत तुकाराम, नामदेव देवासारखी संतांनी विठोबाचं नामस्मरण केलं, म्हणून याला विदर्भाचं पंढरपूर असं मानतात. चंद्रभागाच्या काठावर काही वेळ बसून शांतता अनुभवली आहे. नदीवर पक्ष्यांचा आवाज, झाडांचा सरसराट आणि दूरवर ऐक येणाऱ्या भजनाची गुंज एक आगळी वेगळी अनुभूती होती. तर हा आणि येथे हे वडाचं झाड आहे आणि इथे असे पोस्टर्स लावलेले होते. पौर्णिमाच्या दिवशी इथे खूप गर्दी होती आहे. हे आपले नितीन गडकरी साहेबांचे फोटो आहे आणि खूप इथे मदत करतात आणि खूप सुधारणा पण झालेली आहे आणि अजूनही सध्या काम सुरू आहे इथलं. तर बघू शकता हा एरिया आधी आता अजून छान बनणार आहे, इथलं काम सुरू झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, काही दिवसांनी काही वर्षांनी हे अजून इथे सुंदर सुंदर बनू शकेल. तर हे सगळ्यांनी इथे बाजूला आहे दुर्गा माताचं मंदिर आहे, हे पण खूप छान आहे. इथलं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि ही आहे मुख्य बाजारपेठ. तरी बरेचसे दुकानवाल्यांनी आपले दुकाने आता बंद केलेले आहे, घरी गेलेले आहे. काही जे राहिले आहे प्रॉपर तिथलेच काही दुकाने आहे, कारण यात्रा 10 दिवसानंतर व्हिडिओ शूट करते आहे. तरी भरपूर दुकाने आहे आणि खरंच खूप छान सामान मिळतं. मी पण काही काही सामान घेतलेलं आहे. इथे लाकडाची पोळपाट, लाटणी, हे देवाचे मुलांचे खेळणी आणि खूप सारं असं सामान आहे. ज्वेलरी, आर्टिफिशियल, म्हणजे छान वाटतं. घ्यायचं नसेल पण पाहायला मजा येतं.
आणि बघू शकता तुम्ही, आजकाल आर्टिफिशियलच ज्वेलरी जास्त चालतात. तर ही सकाळची वेळ असल्यामुळे आता गर्दी <laughs> कमी आहे. आणि यात्रेतून सामान घ्यायला खूप छान वाटतं आणि स्वस्त पण राहते आणि आनंदही एक होतो. तर बघू शकता बरेचसे इथं सगळ्या प्रकारची इथे दुकाने लागलेली होती, अजूनही आहेत. तर हा धापेवाड्याचा प्रवास खूप छान झालेला आहे. मन भरून आला आहे, दर्शनही घेतलं, अनुभव घेता आला. परत निघताना वाटलं की यात्रा फक्त शरीरच नाही तर आत्माही तृप्त झालेला आहे. तुम्ही सुद्धा कधी एका दिवशीच्या दिवशी येथे आणि पवित्र स्थान अनुभवा, विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्या आणि मनशांती मिळवा. आणि इथे त्या दिवशी आम्हाला अचानक हे कलाकार मिळाले आहे, यांचे पण मी व्हिडिओ शॉर्ट्स टाकलेले आहे. मला यांचे गाणे पाहून ऐकून खूप तृप्त झाले. आम्ही थोडंसं फिरत असताना आम्हाला वाटलं की तो रेकॉर्ड लागलेला आहे, पण जेव्हा जवळून आम्ही आलो ते स्वतः गात होते, तर मला इतकं आवडलं आणि मी रेकॉर्ड पण केला आहे त्यांचे आवाज, गाणे पण, आणि आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण मी टाकलेलं आहे. तर बघू तुम्ही जरूर बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब.